नमस्कार, आपण बघत आहात S9 news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर रणधुमाळी चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आपापला उमेदवार रिंगणात उतरून आपलं मत आजमावतो आहे. वारं कुणाच्या बाजूने आहे? निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठमोठे आश्वासनं दिले जात आहेत. नक्की मतदारांचं जी बाजू आहे ती कोणाच्या बाजूने आहे? आपण आहोत आता कुंभार्डे नगरीमध्ये. या ठिकाणी आपण काही इथं शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधणार आहोत. सोबत आहेत इथं ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधू. दादा, S9 news मध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
मधुकर निंबा ठाकरे.
जर बघायला गेलं तर आता रणधुमाळी चालू आहे विधानसभेची.
हो.
अनेक जण आपलं एक नशीब आजमावत आहेत. एकूण 14 उमेदवार या आखाड्यात उभे आहेत. त्याच्यामध्ये चौरंगी लढत आपल्याला या देवळा चांदवड विधानसभा मतदारसंघामध्ये बघायला मिळते.
हो.
जर बघायला गेलं तर बीजेपीकडनं राहुलदादा आहेर आहेत, अपक्ष म्हणून केदारनाना आहेर आहेत, इकडं जर बघितलं प्रहारकडनं निंबाळकर आहेत आणि शिरीष भाऊ कोतवाल काँग्रेसमधून उमेदवारी करतायत. काय वाटतं, निवडणुकीचं वारं कुणाच्या बाजूने असू शकतं? जनता कुणाला साथ देऊ शकते? काय सांगाल?
हे कोणाचं काही असो, पण आम्ही ते केदार मागायचे. केदारला 90% मतदान करून देणार आहे.
काय असं विशिष्ट कारण असू शकतं?
काही नाही, चांगला माणूस आहे, कामं करायला बोलायला मोकळा आहे, कोणाच्या बी अडीअडचणी दूर करतो. त्याच्यामुळे आम्ही 90% मतदान कुंभाड्यामधून केदारला करून देणार आहे.
खूप खूप धन्यवाद, आपण प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. काय नाव आहे तुमचं?
जीभाऊ श्रावण.
काय आपण इथलेच आहात?
हा.
काय करता?
शेती करतो आम्ही.
आता ही निवडणुकीचं वारं चालू आहे, कोण कोण उभं आहे माहिती आहे काय?
हा, माहिती आहे.
काय सांगाल, नक्की कुठल्या उमेदवाराला आपण पसंती देणार आहात?
केदारनाथाला आम्ही मतदान करणार आहे.
काही त्याला कारण आहे? काही विकासाचे मुद्दे आहेत?
नाही नाही.
आणि आपण बघितलं तर केदारनाथांना या ठिकाणी प्रतिसाद आपल्याला मिळताना दिसतो आहे. तरुणाई आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याशी या विषयावर संवाद साधणार आहोत. दादा नमस्कार, S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे. नाव सांगा.
अंकुश काशीनाथ पवार.
आपण बघितलं तर एक मोठी रणधुमाळी चालू आहे, रणशंख फुकले गेलेले आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो तो आपलं मत या ठिकाणी आजमावतोय. आपण काय सांगाल, नक्की कोणाच्या बाजूने वारा आहे, काय सांगाल?
राहुल दादाच.
राहुल दादा आहेर. काय विशिष्ट कारण असू शकतं?
नारपारचं पाणी येतंय आता, एकदम व्यवस्थित चालू आहे. त्यांचे कामही भरपूर आहे.
असं नाही वाटत आपले नवे आता जो बघायला गेलं तर नवीन चेहरे आहेत, प्रहारकडनं गणेश भाऊ निंबाळकर आहेत, अपक्ष म्हणून केदारनाना आहेत, नवीन चेहऱ्यालाही संधी दिली जावी असं नाही वाटत?
ते मंत्री होणार आहे, त्याच्यामुळे त्यांना आता वरतीच काढावं लागेल ना.
खूप खूप धन्यवाद. देवळा तालुक्याला मंत्रीपद मिळण्याची या ठिकाणी जी प्रतिक्रिया आपल्याला मिळाली आहे, मनपूर्वक धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
गोरख ठाकरे.
काय सांगणार आता निवडणुकीचं रणधुमाळी चालू आहे, एकूण 4 उमेदवार आखाड्यात आपले मत नशीब आजमावत आहेत, कोणाच्या बाजूने?
हा, केदारनाथ.
केदारनाथ. काय विशिष्ट कारण असू शकतं?
काय विषय, कामं करेल त्याच्यामुळे.
काही एक दोन मुद्दे सांगाल कामाचे?
काम आता चालू आहे ना काम केदारनाथ, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
हा, कुठले काम आहेत नक्की सांगाल का आपण?
नाही, एवढं नाही सांगता येणार.
ओके, धन्यवाद. आपण प्रतिक्रिया. दादा, S9 news मध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे. तुमचं नाव सांगा.
ठीक आहे, मधुकर दादा ठाकरे.
आपण जर बघितलं तर गेल्या महिन्यात निवडणुकीची एक बिगुल वाजलं गेलं आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर पूर्ण आपल्या देवळा चांदवड मतदारसंघामध्ये एकूण 4 उमेदवारांमध्ये लढत आपल्याला चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. नक्की विकासाचा जर मुद्दा बघितला तर विकासाच्या माध्यमातून आपण कुठल्या उमेदवाराला पसंती देणार आहात? बीजेपीकडनं राहुल दादा आहेर आहेत, काँग्रेसकडनं शिरीष भाऊ कोतवाल आहेत, अपक्ष म्हणून केदारनाथ आहेत आणि प्रहारकडनं गणेश भाऊ निंबाळकर आहेत.
राहुल राहुल दादा आहे.
काय राहुल आहेर यांना आपण काय नक्की विशिष्ट कारण काय असू शकतं?
हो. त्यांनी काही का होईना, आता या महिलांसाठी 1500 रुपये महिना चालू केला. इतक्या दिवसापासून कोणी नुकसान भरपाई काही पीक विमा एवढा भेटत नव्हता, लोकांना भरपूर पैसा भेटला. हे 6000 रुपये वर्षाला हे देत आहे. चालू आहे, चांगले काम करताय.
नक्कीच एक चांगल्या पद्धतीने बीजेपीकडनं योजना मिळत आहेत, 1 रुपयामध्ये पीक विमा मिळतो आहे, अशा ह्या प्रतिक्रिया आपल्याला या कुंभार्डे नगरीमधनं काकांनी दिलेल्या आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
प्रसाद आहे रे.
काय सांगाल आपल्या या कुंभार्डे नगरीमध्ये एकूण 4 मतलब देवळा चांदवडमध्ये 4 उमेदवार आपली लढत लढतायत, काय सांगणार, बाजू कोणाला पसंती देणार आहात?
निवडा कोणी निवडा, फक्त विकास झाला पाहिजे गावाचा एवढं.
निवडायला आपण जर त्याला जे कुठलाही उमेदवार असेल त्याला पसंती दिली तर तो निवडेल ना, आपला वोट कुणाकडे जाते?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर.
हो.
काय विशिष्ट कारण असू शकतं?
आपले शेतकरी पुत्र आहे म्हणून.
शेतकरी पुत्र आहे, शेतकरी पुत्र आहे, नवीन चेहऱ्याला संधी दिली जावी असं या तरुणाईकडनं आपल्याला मिळत आहे. तुझं?
राहुल ठाकरे.
आपण जर बघितलं चांदवड देवळा मतदारसंघामध्ये एकूण 4 उमेदवार रणांगणात उतरलेले आहेत, रिंगणात आहेत, आपलं नशीब आजमावत आहेत. आणि जर बघितलं गेलं तर या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, शेती मातीचा प्रश्न असेल, बेरोजगार युवकांचा प्रश्न असेल, या संदर्भात एक विकास म्हणून कुणाकडे बघितलं जातं, कुठला नेता किंवा कुठला भविष्यात आमदार होऊ शकतो, काय सांगा?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. काय विशिष्ट कारण असू शकतं?
शेतकरी पुत्र आणि शेतकऱ्यांची कैवारी, शेतकऱ्यांसाठी चांगला प्रतिसाद आहे त्यांचा.
नक्कीच या ठिकाणी तरुणाईकडनं गणेश भाऊ निंबाळकर यांना पसंती मिळते आहे.
आपण बघू शकता, या तरुणाई या ठिकाणी बसलेली आहे. निवडणुकीचं वारं चाललेलं आहे. रिंगणात उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. तरुणाई कुणाबरोबर आहे आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा.
संग्राम ठाकरे.
आपण जर बघितलं तर निवडणुकीचे वारे सुटलेले आहेत, रणशिंग फुकले गेलेले आहेत, प्रचार प्रसार जोरदार सुरू आहे. मातीचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, बेरोजगार युवकांचे प्रश्न आहेत. अनेक माध्यमातून आपण कुठल्या उमेदवाराला एक विकासासंदर्भामध्ये काय बघणार, कोणाला आपली पसंती असणार, काय असं विशिष्ट कारण असू शकतं?
गणेश निंबाळकर. शेतकरी पुत्र आहे.
शेतकरी पुत्र आहे आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली जाते.
हो. नवीन चेहऱ्याला संधी द्यायलाच पाहिजे.
खूप खूप धन्यवाद आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल. काय सांगाल दादा?
दादा गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. खूप खूप धन्यवाद.
शेतकरी पुत्र आहे ना. आपण पण शेतकरी सगळे.
नक्कीच नक्कीच.
गोविंद महाराज पवार, गाव कुंभार्डे.
आपण जर बघितलं तर देवळा चांदवड विधानसभा मतदारसंघात एकूण 14 उमेदवार आपलं रिंगणात उतरून आपलं नशीब आजमावत आहेत. आता त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर एक चौरंगी लढत आपल्याला या चांदवड देवळ्यामध्ये बघायला मिळते.
बरोबर आहे.
काय वाटतं, एक विकासाचा माध्यम जर बघितलं तर कोणत्या उमेदवाराला आपली पसंती जाणार?
आता सध्या तर चौरंगी लढत आहे, त्याच्यामुळे भवितव्य कोणाचंच सांगता येत नाही सध्या. बरं, कमी कोणीच वाटत नाही. नानांचा जोर जबरदस्त आहे, केदार नानांचा. इकडे शिरीष भाऊंचा जोर जबरदस्त आहे, राहुल दादांचाही जोर जबरदस्त आहे, प्रहारचे गणेश निंबाळकर यांचाही जोर जबरदस्त आहे. त्याच्यामुळे चौरंगी लढत आहे, मग भवितव्य सांगणं थोडं कठीणच वाटतं.
कठीण वाटतं. आपण काय करणार, आपण कोणाला पसंती देणार आहात? आपल्या मनातला आमदार कोण हवा?
आता इथे काही सांगता येणार नाही.
बघा, या ठिकाणी गावातील काही तरुणाई या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याकडनंही त्यांचं मत जाणून घेऊया. विकासासंदर्भात नक्की काय मुद्दे आहेत, शेती मातीचे काय प्रश्न आहेत. जर बघायला गेलं तर बेरोजगार युवकांचंही प्रमाण खूप मोठ्या पद्धतीने आहे. या ठिकाणी जर बघितलं तर तरुणाई आणि आपल्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत होताना आपल्याला हे चित्र दिसत आहे. दादा नमस्कार, S9 news मध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
विकास प्रेमकुमार पांडे.
काय आपण सांगाल, एक जर बघितलं गेलं तर विकासाच्या मुद्द्यावरती कुठला असा नेता आहे किंवा कुठला असा आमदार भविष्यात होऊ शकतो, काय सांगणार आहात?
BJP.
BJP कडनं काय विशिष्ट कारण असू शकतं?
हा. 10,000 पगार चालू आहे.
10,000 कसला?
युवा प्रशिक्षणचं.
युवा प्रशिक्षणचा. अजून काही योजना आहेत?
त्याच्या अतिरिक्त लाडकी बहिणीचं मिळतं आईला.
हा,
आणि इतर आपण पण एक भरपूर बेनिफिट आहे त्यांच्यामुळे. आमच्या ऑनलाईनचे पण कामं जोरात चालतात.
अच्छा,
मग भरपूर इन्कम सोर्सेस जनरेट करून देतात ते. त्याच्यामुळे तिकडे BJP कडे ओढा जास्ती राहणार आपला.
म्हणजे आपण जर बघितलं तर इन्कम सोर्सवर आपला ओढा आहे की विकासाच्या दृष्टिकोनातून?
हा, विकास, गतिशील विकास दिसतोय डोळ्याला आपल्याला, त्याच्यामुळे ते आपल्याला BJP कडे जास्ती ओढा आहे.
गतिशील. खूप खूप धन्यवाद. काका, तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब दत्तू महाले.
आपण आता जर बघतोय ते निवडणुकीचे वारे सुरू आहेत. चार जण चौरंगी लढत या ठिकाणी होणार आहे. बीजेपी कडनं राहुल दादा आहेर आहेत, निंबाळकर आहेत, काँग्रेसकडनं शिरीष भाऊ कोतवाल आहेत, अपक्ष केदारनाथ आहेत.
चारी लोक आहे बाद कोण येईल हेच कळत नाही.
आपल्याला काय वाटतं, आपली पसंती काय आहे?
वसंती का कळतच नाही काय, माझ्या चारीकडे सांगत सारखंच दिसतात, तर नेमकी कोण येईल हेच कळत नाही.
सगळीकडे सारखं. अच्छा, ठीक आहे. आपल्याला काय वाटतं विकासाच्या संदर्भात, काय विकासाच्या मुद्द्यावर काय सांगाल?
विकासाचं मग मग आपलं मोदीच बरं आहे, मग काय करता येईल.
विकासाच्या मुद्द्यावर मोदी. खूप खूप धन्यवाद. नाव सांगा.
समाधान केवळ ठाकरे.
आपण आता जर बघतो आहोत की निवडणुकीची जोरदार रणधुमाळी सुरू आहे.
बरोबर.
प्रत्येक जण येऊन आपला कामाचा गाजावाजा करतोय.
बरोबर.
काय वाटतं, एक जर बघायला गेलं तर गावाच्या हिताने किंवा विकासाच्या मुद्द्यावरती जर बघितलं तर आपली पसंती कुठल्या उमेदवाराला असणार आहे?
विकासाबद्दल जर म्हणलं तर राहुल दादाच पाहिजे मग असं.
राहुल दादा.
मग म्हणजे जे आता ते करतील ते कोणाच म्हणजे जे 5 वर्ष जातील पुढं काय करतील त्यापेक्षा मग हाही डायरेक्ट रनिंग चालू होईल आहे तर बरोबर आहे का नाही?
काय विशिष्ट कारण असू शकतं? काय पुढील गोष्टींबद्दल त्यांच्याकडनं काय विकासाच्या याच्यावर काय
त्यांना पहिला विकास झालेला असेल, ते 10 वर्ष होते विकास चालू आहे असं. आता हे आता लाडक्या बहिणीचे हो काही हो, आता मोदींना म्हणजे घरोघर पोच करतात ना, योजना चालू आहे असं.
योजना चालू आहे. धन्यवाद. आपण जर बघितलं तर चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार रणधुमाळी सुरू आहे. प्रचारा प्रसार जोरदारपणे सुरू आहे. एकूण 14 उमेदवार आखाड्यात आहे आणि 4 लोकांमध्ये खूप मोठी चौरंगी लढत आपल्याला या चित्रामधून बघायला मिळत आहे. नक्की काय सांगाल, आपण तरुण आहात, जर बघितलं तर शेतीमातीचे प्रश्न आहेत, तरुण बेरोजगारांचे प्रश्न आहेत, अनेक विकासाचे मुद्दे आहेत, रस्ते आहेत. या संदर्भात आपण विकासाच्या दृष्टिकोनातून कुठल्या उमेदवाराला आपली पसंती आहे, काय सांगाल?
आता सांगू तर काही शकत नाही आपण, आता पाहू पुढे काय होतं काही नाही.
अच्छा, सांगू पसंती कोणाला आहे हे सांगू शकत नाही, पण विकासाच्या मुद्द्यावर बोलू शकता.
पसंती तर सगळे आपलेच आहेत. विकास दादांनी चांगले केलेले आहे.
राहुल आहेरांनी विकास केलाय.
हां, पाहू आता काय होतं.
अजून काय विकास पुढील जर निवडून आल्यानंतर पुन्हा काय विकासाची अपेक्षा असणार आहे?
आता विकास असेल सर्व रस्ते, पाणी, दुसरं काय.
ओके ओके, धन्यवाद.
त्यात त्यात आहे ना रवींद्र शिवाजी ठाकरे.
तुमचं नाव सांगा. काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता.
हो.
शेतीमध्ये जर बघायला गेलं तर अनेक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागतो. कधी विजेची गोष्ट असेल, कधी पाण्याची गोष्ट असेल, कधी माल शेत.
100%.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.